आणि त्यामुळे आता आम्हाला खूप काम महाराष्ट्रामध्ये करावं लागेल याची आम्हाला जाणीव होती आहे म्हणून पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या सगळ्या मतदारांच्या चरणी आम्ही नतमस्तक होतो आणि त्यांना आश्वस्त करतो की त्यांनी जो विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला आम्ही तडा जाऊ देणार नाही सगळ्यांचे अतिशय मनापासून आभार तर म्हणजे आजचा हा महाराष्ट्रातला ऐतिहासिक दिवस आहे आणि ऐतिहासिक विजय देखील आहे आतापर्यंतच्या अनेक वर्षांच्या निवडणुका आपण पाहिल्या परंतु ही निवडणूक लोकांनी लोकांच्या हातात घेतली अशा प्रकारची निवडणूक होती म्हणजे लँडस्लायडिंग भी, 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 भी जो काही विक्टरी आपण म्हणतो ऐतिहासिक हे याला काय शब्द वापरायचे मला कळत नाही परंतु लोकांनी मतांचा प्रेमाचा वर्षाव महायुतीवर केला कारण लाडकी बहीण असेल लाडका भाऊ असेल लाडका शेतकरी असेल एकंदरीत सगळ्याच घटकातल्या लोकांनी यावेळेस महायुतीवर प्रेम दाखवलं आणि त्यामुळे मी सगळ्या मतदारांना मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांना एवढ्या मोठ्या ऐतिहासिक विजयासाठी साष्टांग दंडवत घातला पाहिजे अशा प्रकारचं काम मतदारांनी केलेलं आहे खरं म्हणजे गेल्या दोन दोन वर्षामध्ये आम्ही मी देवेंद्रजी अजितदादा आम्ही जे काम केलं या, या राज्यामध्ये की शिवसेना भाजपा राष्ट्रवादी पी आमच्या आठवले साहेब इकडे आहेत आणि आमचे इतर घटक मित्रपक्ष आणि जे निर्णय आम्ही घेतले ते निर्णय आतापर्यंतच्या इतिहासामध्ये न भूतो न भविष्यते असे होते म्हणजे एकीकडे विकास केला आम्ही डेव्हलपमेंट म्हणजे जे अडीच वर्षात महाविकास आघाडी सरकारने जी काही कामं बंद पाडली होती स्पीड ब्रेकर टाकले होते सगळी कामं थांबवली होती तुमच्या काळातली जी कामं जसं महाविकास आघाडीचं सरकार दोन हजार एकोणीसला आलं त्यानंतर ती सगळी कामं बंद पाडली त्याला स्टे दिले आणि ते स्टे आम्ही सगळे काढले आणि कामं सुरू झाली मग अटल सेतू झाला समृद्धी झाला आपला कोस्टल झाला आणि मेट्रो झाली कारशेड झालं आणि मोदी साहेबांच्या शुभ असते त्याचं आम्ही उद्घाटनही करू शकलो ज्याचं भूमिपूजन मोदी साहेबांनी केलं त्याचं उद्घाटन करण्याचे भाग्य आम्हाला मिळालं आणि त्यामुळे कामाला आम्ही प्राथमिकता दिली विकासाला आम्ही प्राधान्य दिलं आणि आम्ही त्यामध्ये एकच डोळ्यासमोर ठेवलं की या राज्याचा सर्वांगीण विकास आणि राज्याचा सर्वांगीण विकास करत असताना सर्व घटकांना आम्ही समोर ठेवलं आणि पाहिलं की जे अडीच वर्षामध्ये जी कामं त्यांनी थांबवलेली आणि अडीच वर्ष त्यांनी जे सगळं बंद पाडलं होतं ते किती वेगाने आम्ही सुरू करू शकलो याचा समाधान आणि आनंद आम्हाला आहे कारण त्याचे तुम्ही ते फळं पाहत आहे सगळी लोकांना आपण मेट्रो दिली समृद्धी दिलं अटल सेतू दिला, दिला कोस्टल दिलं लोक तो वापरू लाग लागले आणि त्याचबरोबर दुसरीकडे कल्याणकारी योजना आम्ही केल्या कल्याणकारी योजनेमध्ये लाडकी बहीण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना त्यानंतर मग लाडका भाऊ केला आम्ही युवा प्रशिक्षण योजना केली तीन गॅस सिलेंडर दिले त्यानंतर युवा वयोश्री योजना केली शेतकऱ्यांची आम्ही योजना केली शेतकऱ्यांना वीज बिल माफ केलं शेतकऱ्यांचं जे अडी किती साडेसात एच पी तीन हा तीन पाच साडेसात आणि त्या पंपाचं वीज बिल माफ केलं शेतकऱ्यांना आम्ही अडीच वर्षामध्ये दोन वर्षांमध्ये आतापर्यंतच्या इतिहासामध्ये जेवढा मोबदला दिला नव्हता पंधरा हजार कोटी रुपये तो दिला त्यांच्या योजनांसाठी पंचेचाळीस हजार कोटी रुपये म्हणजे एकंदरीत कल्याणकारी मी डिटेलमध्ये जात नाही त्याच्यामध्ये पण एकीकडे विकास मग सर्वसामान्यांचं सरकार म्हणताना सर्वसामान्याला काय मिळालं याचा विचार आम्ही केला आणि आम्हाला मला अभिमानाने या ठिकाणी सांगायचं आहे की मोदी साहेबांनी केंद्र सरकारने देखील आमच्या पाठीमागे उभे राहिले ताकदीने की जे आमचे प्रस्ताव जे आहेत ते त्यांनी के मान्य केले आणि मोठ्या प्रमाणावर गेल्या दहा वर्षामध्ये जे केंद्राने देखील आ, या राज्याला का दहा वर्ष तर जाऊ द्या पण दोन अडीच वर्षांमध्ये देखील आम्हाला लाखो कोटी रुपयांचं सहकार्य केलं त्यामुळे एक डबल इंजिनचं सरकार देखील या राज्यामध्ये वेगवान सरकार गतिमान सरकार निर्णय घ्यायला धडाधड निर्णय घेतले आम्ही त्यामुळे अडीच वर्षात सिंचन प्रकल्प चार त्यांनी केले महाविकास आघाडीने आम्ही होतो तिकडे आणि आता आमच्या वेळेस हा सुप्रमा एकशे चोवीस सुप्रमा दिल्या म्हणजे एक फक्त उदाहरण की अशा प्रकारचं काम आम्ही केल्यामुळे या राज्यातल्या जनतेने सर्वसामान्य माणूस आम्ही केंद्रबिंदू मानला म्हणजे त्याच्यामध्ये महिला आहेत गरीब आहे युवक आहे शेतकरी आहे यांना आम्ही केंद्रबिंदू मानून काम केलं आणि त्यांच्यासाठी आम्ही योजना केल्या काय आमच्यावर आरोपही झाले एका रेवड्या बाटण्या काय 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 म्हणजे तुम्ही हे वाटप सुरू केलं आहे बहिणींना विकत घेताय का काही लाच देत आहे का या सगळ्या गोष्टीला आम्ही सामोरं गेलो कोर्टामध्ये काही लोक गेले ही योजना बंद करण्यासाठी आणि म्हणून लाडकी बहीण योजना जी आहे त्याचबरोबर शासन आपल्या दारी आम्ही याच्यापूर्वी शासन आपल्या दारी आम्ही केलं डायरेक्ट तेव्हाही योजना होत्यापूर्वी लाभही होते सगळं होतं परंतु लोक कंटाळून ते योजनांचा लाभ घेण्यापासून वंचित राहत होते आम्ही पाच कोटी लोक लोकांना त्याचा लाभ दिला शासन आपल्या दारी आणि आपल्या लाडकी बहीण योजना यामुळे एकंदरीत लोकांनी विश्वास ठेवला की हे देणारं सरकार आहे हे फक्त बोलणारं सरकार नाही आहे आणि म्हणून देणारं सरकार आहे याच्यावर विश्वास ठेवला आणि कल्याणकारी योजना ज्या केल्या आम्ही आम्ही फक्त बोललो नाही तर पाच इन्स्टॉलमेंट लाडक्या बहिणींच्या खात्यात टाकले सुद्धा आणि आम्ही तर आम्हाला माहीत होतं हे विरोधक सावत्र भाऊ आमच्या या नोव्हेंबरच्या पैशामध्ये अडकाटे आणतील म्हणून आम्ही ऑक्टोबरमध्येच आचारसंहिता लागायच्या अगोदर नोव्हेंबरचे पण पैसे दिले कारण शेवटी आम्ही देण्याची नियत आमची आहे नियत साफ आहे कारण आम्ही फक्त कागदावर योजना ठेवायच्यासाठी केलं नाही आणि त्यामुळे एकंदरीत या राज्यामध्ये सर्वसामान्यांचं सरकार सर्वसामान्यांसाठी काहीतरी करतंय ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण झाली आणि आम्ही म्हणालो कॉमन मॅन कॉमन मॅन कॉमन मॅन आता कॉमन मॅनने आम्ही ठरवलं आहे की त्यांच्या जीवनामध्ये काही बदल घडवून चांगले दिवस आणून त्याला सुपरमॅन करायचं पण त्यांनी आम्हाला या निवडणुकीत सुपरमॅनसारखं का काम करून दाखवलं आणि एवढं भरभरून त्यांनी आशीर्वाद दिले की लोकांनी एवढंच आहे की यामध्ये बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट झाल्या लोकांनी कल्याणाचं आणि विकासाचं राजकारण स्वीकारलं लोकांनी सुडाचं आरोपाचं द्वेषाचं राजकारण झिडकारलं आणि म्हणून दोन निवडणुका ज्या लोकसभेमध्ये पण आणि लोकसभेत फेक नरेटिव्ह वगैरे सगळं केलं काय काय केलं संविधान बदलणार वगैरे सगळ्या जाती जातीमध्ये भीती निर्माण केली प्रत्येकाला घाबरवलं तरीसुद्धा एवढं होऊन पण प्रधानमंत्रीपदी मोदी साहेबच बसले आता ते म्हणाले जनतेच्या दरबारात जाऊ आम्ही जनतेच्या दरबारात जाऊ लोकसभेच्या वेळेस पण गेले पण शेवटी एवढं करून एवढं सगळं खोटं नाटं सांगून लोकांना घाबरवून पण प्रधानमंत्रीपदी शेवटी मोदी साहेब बसले आणि आताही म्हणाले आम्ही जनतेच्या दरबारात जाऊ दरबारात जाऊ आता जनतेने जनते त्यांना जो काही मॅन्डेट द्यायचा तो दिलेला आहे आणि त्यामुळे जनतेने पूर्णपणे विकासाला आणि कल्याणकारी योजनांना स्वीकारलेला आहे यामध्ये लोक रोज आमचं सा सरकार स्थापन झाल्यापासून रोज सरकार पडणार सरकार पडणार सरकार पडणार रोज आम्हाला तीन चारच शब्द ठेवले होते त्यांनी ते शब्द तुम्हाला माहीत आहे मी ते परत त्याचा उच्चार करू इच्छित नाही पण चौथा शब्द होता का नाही पण आम्ही त्याला आरोपाला आरोपाने उत्तर नाही दिलं आम्ही कामातून उत्तर दिलं त्याला आणि कामातून उत्तर दिलं आणि ते काम लोकांना भावलं की बाबा हे काम करणारे लोक आहेत आणि काम सर्वसामान्य लोक आहेत मी स्वतःला काय समजायचो सी एम म्हणजे चीफ मिनिस्टर मी म्हणायचो कॉमन मॅन आहे आता कॉमन मॅनमध्ये मी जायचो आता आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री दोन्ही आम्ही ट्वेंटी फोर बाय सेवन काम करत होतो आणि ह्याच्यामुळे घरी बसून सरकार चालवता येत नाही फेसबुकवरून सरकार चालवता येत नाही हे ये स्पष्ट झालेलं आहे आणि म्हणून आम्ही लोकांच्या बाळासाहेब सांगायचे कार्यकर्ता घरात नाही लोकांच्या दारात शोभून दिसतो शासन आपल्या दारी आम्ही घेऊन गेलो शासन आपल्या दारी घेऊन गेलो आम्ही आणि म्हणूनच आज बाळासाहेबांच्या विचारांनी आम्ही सरकार स्थापन केलं दोन हजार एकोणीसला मोदी साहेबांच्या आशीर्वादाने आणि दोन हजार एकोणीसला जे सरकार स्थापन व्हायला पाहिजे होतं ते सरकार स्थापन झालं नाही ते लोकांनी बरोबर लक्षात ठेवलेलं आहे लोक विसर ते विसरलेले नाहीत आणि म्हणून या निवडणुकीत देखील कोण कोण कुठल्या पक्षाचा आता तुमचा कुठला पक्ष आहे तुमचा राष्ट्रवादी घड्या आता तो कोणाचा आहे ते लोकांनी ठरवला आणि शिवसेना कुणाची तेही ठरवलं ते ठरवलं आणि लोकांनी ते ठरवलं त्यामुळे आता बऱ्याचशा गोष्टी त्या स्पष्ट झालेल्या आहेत बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट झाल्या आणि मला समाधान आहे की दोन हजार एकोणीसला छप्पन्न जागा आल्या होत्या आणि त्या छप्पन्न मला